नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही चिकन बिर्याणी खाल्ली असेल, मटन बिर्याणी खाल्ली असेल, कुपा बिर्याणी खाल्ली आहे का? नाही ना? चला मग मी तुम्हाला रेसिपी दाखवते. कुपा बिर्याणी बनवायला लागणारे साहित्य. हा कुपा आहे, याचे मी छोटे छोटे पीस केले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे. हे तांदूळ आहेत बासमती, अर्धा तास त्यांना भिजत ठेवलेले आहेत. मीठ, तेल, साजूक तूप. हा खोबऱ्याचा आपला ओल्या खोबऱ्याचा रस्सा आहे. दोन कलर घेतले आहेत. आगरी कोळी मसाला, हळद, गरम मसाला, हा खोबऱ्याचा वाटण, टोमॅटोचा पेस्ट, कांद्याचा पेस्ट, चिंचेचं पाणी, अद्रक, लसूण, मिरचीची पेस्ट, हा खडा मसाला, हा उभा कापून घेतलेला कांदा. चला मग आता रेसिपीला सुरुवात करू. कुपा माशाला आपण मॅरिनेट करून घेऊ. हे अद्रकची पेस्ट, हे लसणाची पेस्ट, हे आगरी कोळी मसाला, हे हळद, हे चवीपुरता मीठ आणि हे चिंचेचं पाणी. कुठल्याही मच्छीमध्ये चिंचेचं पाणी किंवा निंबू टाकल्याने मच्छीचा वैस वास येत नाही, म्हणून त्याला टाकायचं. चला आता आपण कुप्या माशाला मिक्स करून घेऊ. व्यवस्थित आपला कुप्या माशाला मसाला लागलेला आहे. आता याला आपण झाकून ठेवू. हा भाताला पाणी ठेवलं आहे गरम करायला. याच्यात मी आता तेजपत्ता टाकते, लवंग घेतलेत, काळा मिरी, थोडीशी दालचिनी आणि हे जिरा, मीठ, तेल. हा भाताचं पाणी आता उकळून द्यायचं आहे आपल्याला. हं, झाकण देऊन ठेवते. हे बघा, पाणी उकळलेलं आहे. भातासाठी तांदूळ टाकून घेऊ आपण. याच्यावर मी झाकण ठेवते, ठेवते मी आणि तेल गरम करायला टाकते. आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. तेल गरम झालंय, कांदा टाकते मी तळायला. गॅस फास्ट ठेवूनच कांद्याचा लाल कलर होतोपर्यंत तळून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा एकदम व्यवस्थित तळला का आपल्या बिर्याणीला चांगली चव येते. असं ढवळून ढवळून घ्यायचं म्हणजे कसं कांदा आपला लागत नाही, व्यवस्थित चाऱ्या बाजूने. हे बघा, आपला कांदा होतोपर्यंत आपला भात इकडे हे बघा झालेला आहे. आता या भाताला काढायचं आहे, जास्त शिजवायचं नाही. गॅस बंद करते आणि भाताचं पाणी काढून घेते. आता मी हा भात वेळते. हे बघा, असं वाफोली ठेवायची. हे बघा, हा कांदा मस्तपैकी लालसर झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊ. कांदा आपला पूर्ण काढून झालेला आहे. आता ह्याच तेलात आपल्याला कुपा मासा फ्राय करायचा आहे. तेल आपला गरमच आहे, त्याच्यात आपण हे कुपा मासा फ्राय करून घेऊ.
मी कुप्या माशाचे छोटे छोटे पीस केले आहेत. तुम्हाला मोठे पीस ठेवायचे असतील तर ठेवू शकताय, तुमच्यावर आहे ते. हे थोडे थोडे करून हे सगळे पीस मी तळून घेते. तर आता एका साईडचं झालेलं आहे, पलटी करून घेऊ आपण. तर दुसऱ्या साईडने शिजून द्यायचं आहे आपल्याला. हे बघा, कुप्पा फ्राय आपला मस्तपैकी झालेला आहे. हे ना काढून घेऊ आपण. आता हे बाकीचे पीस आहेत, हे बघा, आता हे बाकीचे पीस आहेत ना, हे असेच सगळे तळून घ्यायचे. हे बघा, आपला कुपा फ्राय झालेला आहे. आता आपण ग्रेव्हीची तयारी करू. गॅस पेटवते, टोप ठेवलाय, त्याच्यात तेल गरम करायला टाकते. तेल गरम झालंय, त्याच्यात मी खडा मसाला टाकते. मिरचीची पेस्ट, मिरची पेस्ट, अद्रक पेस्ट आणि हा लसूण. अद्रक पेस्ट झालेले आहे. याच्यात मी कांद्याची पेस्ट टाकते. कांदा शिजून घेते, असा ढवलून ढवलून घ्यायचा. कांदा शिजत तोपर्यंत असा ढवलतच राहायचं. गॅस फास्ट ठेवली आहे मी, हे आपला कांदा लवकर शिजेल.
हे बघा, कांद्याचं पण कलर चेंज होत आलाय. याच्यात आता टोमॅटो पेस्ट टाकायची. टोमॅटो पेस्टला पण आपल्याला ढवलून ढवलून घ्यायचं आहे. पेस्ट टोमॅटो शिजस तोपर्यंत असं ढवलतच राहायचं आहे जरा शिजस तोपर्यंत. टोमॅटो, कांदा, लसूण, अद्रक ही सगळी पेस्ट झालेली आहे. याच्यात आपल्याला आता मसाले टाकायचे. हळद, आगरी कोळी मसाला, मिक्स करून घ्यायचे असं ढवलून ढवलून. गरम मसाला, तर आपले मसाले टाकून झाले आहेत. हा ओल्या खोबऱ्याचा रस केलाय, मिक्सरमध्ये खोबरा बारीक करून आणि त्याचा रस काढलाय. आपल्याला याच्यात दही नाही टाकायचं म्हणून खोबऱ्याचा रस टाकलाय. याच्याने ग्रेव्ही जाड होते आपली हे रसाने. हे बघा, खोबऱ्याचा रस टाकलाय. हा चिंचेचं पाणी, चिंच पण मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली आहे आणि तिचा रस काढलेला आहे. याच्यात खोबऱ्याचं वाटण टाकायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. थोडं मी पाणी टाकते, थोडं हा पाणी टाकलंय, ग्रेव्ही आपली शिजली पाहिजे म्हणून. तर ग्रेव्हीला आपल्या झाकण देऊन पाच मिनिटं शिजायला ठेवायची आहे. गॅस मी बारीक करते. आता आपली ग्रेव्ही मस्तपैकी झालेली आहे बघा. आता हे आपला कुपा मासा फ्राय केलेला आहे ना, तो त्याच्यात टाकून घेऊ.
जास्त नाही हिलवायचं, एकदम आस्ते आस्ते. त्याच्यात आता कोथिंबीर टाकून घेऊ. फक्त एक मिनिट आपल्याला झाकण ठेवायचं आहे याच्यावर. हे बघा, झालेली आहे आपले कुप्याची ग्रेव्ही. आता काढून ठेवते मी आणि कढई जरा गरम करायला ठेवते. याच्यात साजूक तूप टाकते. वितळलाय असा टोपाला लावून घ्यायचा आहे आणि याला आता थर लावायला घ्यायचं आहे. चला आता याच्यात आपण भात टाकून घेऊ टोपामध्ये. असं व्यवस्थित आपल्याला थर लावायचे आहेत. हे बघा, हे भाताचं थर लावलंय. आता आपल्याला कुप्या माशाचं ग्रेव्हीचं असं थर लावायचं आहे. याच्यावर आता हा तळलेला कांदा टाकायचा आहे. परत आपल्याला भात टाकायचा आहे. हा तळलेला कांदा आहे ह्यो, या थरावर टाकून द्यायचा आहे. दुसरा थर लावलाय त्याच्यावर. थोडा पुदिना टाकायचा आहे, थोडीशी कोथिंबीर. परत आपल्याला हे थर लावायचं आहे.
हा उरलेला भात याच्यावर टाकायचा आहे. हे बघा, हा सगळा भात आपण टाकून घेतलाय. झालाय आपला थर लावून. आता थोडंसं आपल्याला कलर टाकायचा आहे त्याच्यावर. तुम्हाला जर कलर आवडत नसेल तर तुम्ही नाही पण टाकलं तरी चालेल. कलर आवडत नसेल तर टाक टाकलाय नाही टाकलाय तरी चालेल, असं काही नाही, टाकलाच पाहिजे कलर. हा मी ऑरेंज कलर घेतला आणि हा हिरवा कलर घेतला आहे. व्यवस्थित असा कलर टाकून झाला आहे. तर हे काजू आहेत, काजू पण तुम्ही टाकले नाही टाकले तरी चालू शकते. आता याला आपला गॅसवर ठेवायचं आहे. गॅस पेटवते. हा टोप गॅसवर ठेवायचा आहे आणि गॅस आपली बारीक करून ठेवायची आपल्याला. थोडा तूप थोडा साईड साईडला टोपाच्या टाकायचं आहे आपल्याला, त्याच्याने आपल्या बिर्याणीला मस्तपैकी असं वास येईल. आणि याच्यावर एकदम असा फिट्ट ताट द्यायचं आहे असा, आणि याच्यावर असं काहीतरी वजन द्यायचं आहे. आता याला आपल्याला दहा मिनिटं तरी नाही बघायचं आहे, असंच ठेवून द्यायचं आहे बारीक गॅसवर.
चला आता आपण आपली बिर्याणी झाली का बघू. बघा मस्तपैकी अशी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करू. कुप्पा बिर्याणी आपली तयार. एकदा तुम्ही पण करून बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Thank you for watching.